मॉर्निंग सर्वांना, कसे आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. आणि मी करते भाकरी करते मी. आणि आता भाजी बनवायची. ह्यांना जायचं आहे शाळेत आणि चालली ह्यांची वच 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 वच. तर केली भाकरी जवळ. मला कपडे नाहीत, मला हे नाही, मला ती नाही. होतं 500 रुपये, ती पण गेलं पडून. ह्यांचा कारकासा मागं सारखा. ह्याला कपड्याला मी 500 रुपये ठेवलं होतं, ती पण कुठं पडून गेलं काय माहिती. सकाळच्याच पारी सारखं ह्याने म्हणायचं हे दी. रोज पैशाशिवाय शाळेतच जात नाही. तर शाळा भरून किती एक दीड महिने झाला असत्या आणि शाळेत गेले असत्यात, 5-6 दिवस झाला असत्यात गेले गेले असत्यात. त्याला बी रोज खटखट खटखट. हे गाप झालं ज्याचं तर चालू थोबाड तोंड मधीच उल्हात न घालीन व्हिडिओमध्ये, पळीच घालीन, काहीतरी करीन, हीच करीन, तीच करीन. मग हो हे पत्र्याने हाणीन, मागून पळीन नाटक केल्यावर.
काय गरज नाही.
खा प्या उरका आणि निघा शाळेत पटकीने. ए ठेवते तिथं. काम तर काय करीत नाही तर नुसते राडा करायचा. ती कपडे टाक वर, वर टाक कपडे, चल. नुसतं थोबाड तोंडाची राडा करतात, काम तर नाही काय करीत. एवढली मोठाली गोड झाल्या भांडणं करायला आणि तेवढा त्यांना नुसता बळ येतो. ए ठेव.
ठेव चहा ना असं काय दंड ठेव.
चहाचं कप
ठोस काय तर ठोस.
दिंडीच्या टायमाला चहा प्यायला माणसांना तसलं कप आणलं होतं. ती चटई हातारली खाली आणि ते कपाव कप कपाव कप रचतोय आणि मग काय म्हणतात ती करतोय तसलं. घेऊन गेलेली काय बी करते. आड हे दाखव इकडं ती पोळी, इकडं दी नाही तर मग. आज मी जाणार आहे बाहेर. तर मला वाटतं मी बहुतेक जाईन, अजून नक्की नाही. तर दुपारच्या पुढं म्हणलं जावं. आज कुठं जाणार आहे मी दुसरा व्हिडिओ बनवून बघा. कुठं जाणार आहे, कुणाच्या घरी जाणार आहे, माझी कोण आहेत कोण नाही, दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच व्हिडिओ बनवून सांगन. हे आहे कुणाल, हे आहे दहावीला आणि तो काय तो उलदातनी हायच हातात बरं का. व्हिडिओ घेतला ना मी समोर कॅमेऱ्याच्या, उलातनं पुढं लावणार, पोळी पुढं लावणार, मोबाईल हलवणार, काही पण करणार.
उलात ना हातात धरून आणि मुदाम मी जिकडं व्हिडिओ काढते ना तिकडं असं असं कॅमेऱ्याच्या पुढं घेऊन जातो. दरवेळी तसंच करणार, मोठ्या मोठ्याने बोलणार, मोठ्या मोठ्याने गाणं म्हणणार, काय बी करणार. मुदाम व्हिडिओमध्ये काय पण करत होते. त्याला लय मजा वाटते कोणाला टॉर्चर करायचं म्हणलं का. उरका की आता, उरका की, दुखू दे जा, डोकं दुखायला लागले आता. 2-3 दिवस शाळेत गेलं का माझं डोकं दुखतंय, माझ्या पोटात दुखतंय. लगेच आमच्या अजिंक्याचं लगेच त्याला लगेच आमचा अजिंक्य शाळेत निघाला, रोज रोज शाळेत निघाला, मला वहीच नाही, मला हे पेनच नाही, आणि ते मला पुस्तकाचंच गायडाचंच पैसे द्या, मला कपडेच नाही तर, आणि लय दिवस झालं आणि मला सर हाणत्यातच, उभा करत्यात, ती करत्यात. ही नुसती नाटकं आहेत ह्यांची, नुसती नाटकं.
नुसतं शाळेत जा, नुसतं हे करा, नुसतं तिकडे जा, आणि काय आणायचं नाही.
आणि थोबाड पडल्यावर रोज म्हणणार मला कपडेच नाही तर काम शाळेत जायचं कमी, पण गोंधळ मात्र इतका घालायचा का नाही. ती कपडे टाक मागची वर. पावसाने पण रात्रभर नुसतं tip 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 tip, नाही कपडे वाळून देत नाही काय वाळून देत, नुसता चिखल चिखल करून टाकलाय. रोज नुसतं टिप टिप रात्रभर पाऊस चालू आहे, पण पाणी काय कुठं साचलं नाही अजून. 2-3 दिवस झाला असं नुसतं ऊन पडत नाही काय नाही, नुसतं झाकाळ्यासारखं येते. कालचे सुद्धा कपडे वाळले नाहीत अजून. घरात जणू काय कपड्याचं दुकान खरेदी केलंय असं झालं. इथं टांग तिथं टांग इथं टांग तिथं टांग असं. तर चला व्हिडिओ इथं संपवते. काय चला उरकाय उरका.